प्रत्येक मराठी माणसाचं एक स्वप्न असतं की आपल्या फॅमिलीसाठी काही ना काहीतरी करावं. ऑलराईट. लहानपणीपासून ते मोठे होईपर्यंत आपली स्वप्न तसे तसे डेव्हलप होत जातात. त्यातलं वन ऑफ the सगळ्यात कॉमन स्वप्न सगळ्यांचं आहे ती म्हणजे जगभर सगळ्यांना फिरायचं आहे. भारत म्हणा, महाराष्ट्र म्हणा, इवन फॉर that matter कंट्रीचे वेगवेगळे, जगभराचे वेगवेगळे देश म्हणा. ऑलराईट. तसंच माझं एक लहानपणी एक स्वप्न होतं जे आज फायनली पूर्ण झालेलं आहे. माझी आजोबा लंडनच्या राणीला एकदा भेटायला आलेले होते. ऑलराईट. आणि माझ्या आजीला घेऊन. त्यानंतर मी जो आहे पाटलांची तिसरी पिढी आहे, फायनली आज लंडनला येऊन पोहोचलेली आहे. याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे लहानपणी आम्हाला ॲक्च्युली डबल डेकर बस जी होती, मुंबईत पण होत्याच, पण लंडनची एक बस मला एक आणून दिलेली होती, ती आठवण. आणि London Bridge is falling down. हा लंडन ब्रिज पडत तर नाही आहे, पण आहे तसा उभा आहे. पण फॉर that matter आपल्या मराठी माणसाला जर आपल्याला जर कुठला ब्रिज या सक्सेसपर्यंत जर कनेक्ट करू शकतो, तो ब्रिज एक मात्र आहे, तो म्हणजे आपल्या शेअर मार्केटचा. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपण आपले ट्रेडिंग करू, इन्व्हेस्टिंग करू, ओके, आपले जॉब करू, फॉर that matter business करू, पण शेवटी मित्रांनो आपल्याला मार्केटच्या माध्यमातून जो पैसा बनवायची जी अपॉर्च्युनिटी जी भेटणार आहे येणाऱ्या काही वर्षांमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये, ती कधीच कोणाकडून हुकली नाही पाहिजे. ओके, आपल्या पूर्वजांकडून हुकली असेल, पण आपण तरी आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी ती हुकवायची नाही आहे. ह्या पिढीच्या मराठी माणसांनी आपलं स्वतःचं एक शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट तर असलंच पाहिजे, पण एक प्रॉपर एज्युकेशन घेऊन शेअर मार्केटमध्ये काम करावं. आता आपली फ्री वेबिनार सिरीजच्या बॅचेस तर असतातच. ऑलराईट, दर 15 दिवसाला सुरू होतात, टोटली फ्री आहे. लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही जॉईन करून घ्या. ऑलराईट. आणि शेअर मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाच्या 4 गोष्टी आपल्याला ह्या वेबिनार सिरीजमध्ये तसं शिकायला भेटतं तुम्हाला. ऑलराईट. एक तर आहे आपल्याला कंपनी, कुठल्या टाईपची कंपनी घ्यावी, ओके, कंपनीचा प्रमोटर कसा असतो, कंपनीची बॅलन्स शीट कशी बघायची, कंपनीचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट कसं बघायचं. इन शॉर्टमध्ये फंडामेंटल अनालिसिस नावाचा एक जो असतो त्याला आपण नीट अभ्यास करायला लागतो. सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला बघायला लागते म्हणजे ही जर कंपनी चांगली आहे तर कुठल्या भावाला मी घेऊ, ओके, 100 रुपयाला घेऊ, 110ला घेऊ, 90ला घेऊ, ते सांगतो म्हणजे टेक्निकल अनालिसिस. चार्टच्या माध्यमातून आपण ते टेक्निकल अनालिसिसचा अभ्यास करतो. ऑलराईट. हे झाल्यावर तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळ्या गोष्टी वर चालवण्यासाठी लागतं आपल्याला मनी मॅनेजमेंट. ओके, पैशाचं नियोजन कसं करायचं, मार्केटमध्ये किती पैसे लावायचं, मार्केटच्या कुठल्या लेवलवरती पैसे लावायचं, मार्केटमध्ये किती पैसा दर महिन्याला आणायचा, कुठल्या शेअरमध्ये किती आपल्याला पोझिशन सायझिंग करायची, रिस्क किती ठेवायचं, रिवॉर्ड किती ठेवायचं, हे सगळे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे ट्रेडर प्रॉफिटेबल बनतो. ओके, एनिवेज सगळे आपल्या फ्री वेबिनार सिरीजमध्ये कव्हर केले गेलेलेच आहेत. माझ्या बॅचेस दर 15 दिवसाला टोटली फ्रीमध्ये सुरू होतात. अजून तरी फक्त मराठी माणसासाठीच फक्त ही ऑनलाईन वेबिनार सिरीज फ्रीमध्ये मी अजूनही ठेवलेली आहे. ऑलराईट.
याच्या व्यतिरिक्त शेवटचा पॉईंट म्हणजे आहे तो म्हणजे ट्रेडिंग सायकोलॉजी. तो स्लोली अँड स्टेडीली डेव्हलप होत असतो. ओके, प्रत्येक पर्सन टू पर्सन हा डिफरंट असतो, कारण कसं आहे की तुमचं आणि माझं नॉलेज भलेही जरी सेम जरी असेल तरी पण तुमचीच ट्रेडिंग सायकोलॉजी माझ्यापेक्षा चांगली असेल तर डेफिनेटली पैसा भरपूर बनवू शकतो. माझ्या ट्रेडिंग करिअरमधले माझे बरेचसे स्टुडंट्स माझ्यापेक्षा पण मोठे मोठे प्रॉफिट्स बनवतात. ऑलराईट, माझी व्हेरीफाईड पेनलचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं असतं. माझी जी पण जर्नी जी आहे, वेगवेगळ्या जे पण अकाउंट्स मी चालवतो, हे सगळं तुमच्यासमोर मी ठेवत राहणार, मांडत राहणार, कारण तुम्हाला मोटिवेट करणं गरजेचं आहे की तुमचाही ब्रिज तुमच्या सक्सेसच्या बाजूला कडे जाण्यासाठी बांधणं तुम्हाला गरजेचं आहे आणि तो कधीच पडला नाही पाहिजे, एकदम मजबूत दगडासारखा असला पाहिजे, काय म्हणतात, दगडाचं बांधकाम असलं पाहिजे, जसा लंडन ब्रिज जो आहे तो. ऑलराईट, बघा उघडतंय का थोडंसं? लंडन ब्रिज उघडतंय, उघडतंय, उघडतंय की बंद झालं? आता बंद होतंय. तर बघा, तर बघा हलतंय ना, दिसतंय ना? येस, फायनली दिसलंय. लंडन ब्रिज ओपन होऊन बंद होण्याच्या त्याच्यात आहे किंवा तो क्लोज होतोय आता, क्लोज होतोय, क्लोज होतोय, क्लोज होतोय. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जर तुम्हाला Share Market खरंच सांगतोय व्यवस्थितपणे शिकायचं असेल, टोटली फ्रीमध्ये परत सांगतोय, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करून घ्या, शिकून घ्या हे Share Marketचे 4 महत्त्वाचे स्तंभ आणि आपले ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग जर्नीची सुरुवात करा. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.